तळोदा शहर कडकडीत बंद, बिरसा आर्मीने पुकारलेल्या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. पिंपळनेर येथे आदिवासी महिला अत्याचार प्रकरणी आज शनिवार दिनांक एक जून रोजी बिरसा आर्मी संघटनेकडून बंद पुकारण्यात आला होता. या बंदला तळोदा शहरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आज तळोदा शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. सकाळपासून व्यापारी व दुकानदारांनी आपापली दुकाने बंद ठेवली होती. बंद दरम्यान कुठेही अनुचित प्रकार घडला नाही. मेन रोड, सराफ बाजार, स्मारक चौक, बसस्थानक परिसर, भाजी मार्केट, कॉलेज रोड, संविधान चौक परिसर, बायपास परिसर या गजबजलेल्या ठिकाणी शुकशुकाट होता. तळोदा शहर बंदला प्रतिसाद दिल्याबद्दल बिरसा आर्मीचे संस्थापक राजेंद्र पाडवी यांनी व्यापारी, दुकानदार व नागरिकांचे आभार मानत पीडित आदिवासी महिलेला न्याय मिळावा यासाठी अत्याचारी नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी. यावेळी बिरसा आर्मीचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र पाडवी यांसह जिल्हा सचिव सतीश वळवी, जिल्हा संघटक यशवंत वळवी, धडगाव तालुका अध्यक्ष अजय वळवी, अक्कलकुवा तालुका अध्यक्ष मानसिंग पाडवी, उपाध्यक्ष पंकज पाडवी, सहसचिव माधव पाडवी, संपर्क प्रमुख दिनेश पाडवी, तालुका संघटक कालूसिंग पावरा, निरीक्षक रायसिंग पाडवी, कोठार शाखा अध्यक्ष गोरख वसावे, उपाध्यक्ष मोतीलाल पाडवी, राणीपूर शाखाध्यक्ष सुरेश वसावे, विनेश वळवी, दिलीप पटले, अनिल पाडवी, केशव पाडवी आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी आदिवासी महिलेवर अन्याय, अत्याचार झाला, बलात्कार झाला. त्यासाठी आम्ही आज तळोदा शहर हे बंदीची हाक दिली आमच्या बिरसा आर्मी संघटनेमार्फत. या ठिकाणी सर्व व्यापारी लोकांनी, सर्व तळोदावासियांनी आम्हाला या ठिकाणी प्रतिसाद दिला. त्याबद्दल आम्ही सर्वांना शहर तळोदा शहरवासियांना धन्यवाद देतो. आणि जे नराधम आहे त्या नराधमांना फाशीची शिक्षा द्यावी यासाठी आम्ही आज मागणी आम्ही करतो आहे. आणि अशा घटना घडू नये यासाठी अशा नराधमांना अतिशय कडक शिक्षा झाली पाहिजे. उलगुलान जिंदाबाद, बिरसा आर्मी जिंदाबाद.
आणि जे जोहार, जे आदिवासी, जे आज जे पिंपळनेर घटना या निषेधार्थ हम पूर्ण तळोदा शहर हे बंद के व्यापारी वर्ग भी, ठीक है, इतर छोटा मोठा व्यापारी वर्ग भी, तळोदावासी, संपूर्ण तळोदावासी हमने सहकार्य किया, याबद्दल धन्यवाद. आणि नराधमोने तात्कालिक शिक्षा जे हे शासन दरबारी हम मागणी घेता ओतन गगो. जय आदिवासी, जय जोहार, जय बिरसा.